केंद्र पुरस्कृत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत महिला व बालविकास विभागाअंतर्गत 0 ते 6 महिने वयोगटातील मुलं, गरोदर व स्तनदा माता यांना घरपोच आहार देण्यात येतो. विभागामार्फत आहार पुरवठा संनियंत्रण प्रणाली विकसित करण्यात आली असून या प्रणालीचं उद्घाटन महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात आलं. मंत्रालयात महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते आहार पुरवठा संनियंत्रण प्रणालीचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी महिला व बालविकास विभागाचे सचिव अनुप कुमार यादव, एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्त रुबल अग्रवाल, संबंधित अधिकारी उपस्थित होते. या प्रणाली अंतर्गत लाभार्थ्यांना वेळेवर आहार पोचतो का हे तपासता येणार आहे. तसंच आहाराची गुणवत्ता याबाबतही माहिती मिळणार आहे. याचबरोबर घरपोच आहाराची मागणी ऑनलाईन पद्धतीनं नोंदवता येणार आहे. तसंच THR कोणत्या अंगणवाडीत किती तारखेला पोहोचला याबाबत विभागाचे सचिव, आयुक्त, जिल्हा कार्यक्रम अधिकारी हे ऑनलाईन पाहू शकणार आहेत. THR पुरवठा अंगणवाडी स्तरावर करण्यात आला आहे का नाही याची खात्री करण्यासाठी या प्रणालीमार्फत लाईव्ह ट्रॅकिंग करण्यात येणार आहे. THR उशिरा पोहोचल्यास किती दिवस उशिरा पोहोचला त्याच्या दंडाची परिगणना करण्यात येणार आहे. या प्रणालीमुळं THR पुरवठ्याचं मॉनिटरिंग योग्य रीतीनं करण्यात येणार आहे. THR आहार पुरवठ्याचं चलन मोबाईल QR कोडद्वारे स्कॅन करून मागणी करण्यात आलेला THR विहित वेळेत अंगणवाडीला पुरवठा झाला का नाही याची खात्री करता येणार आहे. त्यामुळे जवळपास 70 लाख लाभार्थ्यांना विहित वेळेत आहार पुरवठा करण्यास प्रणाली ही उपयुक्त ठरणार आहे.